तर शेतकरी बांधवांना पेपरची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आज समोर आलेली आहे. पहा तर शेतकरी बांधवांनो, कोणत्याही प्रकारची इंटरनेटची बातमी नाही, कोणत्याही प्रकारची बनवलेली बातमी नाही, तर अगदी पेपरलाच बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची महा ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याबद्दल आत्ताची सर्वात मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आज जाहीर झालेली आहे. आज अखेर नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली असून आता 80 लाख शेतकऱ्यांना 2000 ऐवजी 3000 मिळणार आहेत. ही केवळ घोषणा नाही, तर लगेच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तात्काळ तुमचे बँक खाते तपासा. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटण्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. त्यातच एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली आहे, ती म्हणजे की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवण्यात देखील आलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, वाढवण्यात देखील आलेला आहे. वर्षाला मिळणार 6000ची रक्कम आता 9000 देखील करण्यात आलेली आहे. याचा स्पष्टपणे अर्थ असा आहे की आता प्रत्येक शेतकऱ्याला 2000 नाही तर थेट 3000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे 3000 या 10 विशिष्ट बँकामध्ये जमा करण्याचे आदेश स्वतः आपल्या राज्याचे जे काय अर्थमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात 3000 रुपये कधी येणार शेतकरी मित्रांनो? तुमच्या खात्यात आत्ताच घडीची ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी ठरणार आहे, जी देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो तुम्हाला आता 2000चा नसून त्या थेट 1000 रुपयाची वाढ करून 3000 रुपये येणार आहे आणि तो आजच तुमच्या खात्यावर येणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या ठिकाणी दिलेली आहे. तरी पहा शेतकरी मित्रांनो, एका मिनिटात आपण जिल्हा यादी पाहून घेणार आहोत आणि त्या विशिष्ट बँका देखील पाहून घेणार आहोत. आजची जिल्हा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज नेमकं हे 3000 नमो शेतकरी योजनेचे कोणकोणाला मिळणार आहेत, ते कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज येणार आहेत, कोणत्या बँकात हे पैसे सोडले जाणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात आले आहे याची सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सर्वच बँकात नमो शेतकरी योजनेचे पैसे येण्यासाठी चालणार नाही असे स्पष्टपणे राज्य सरकारकडून आता सांगण्यात आले आहे. मागील जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता होता तो येताना अनेक बँकांमध्ये अडचणीसुद्धा निर्माण झाल्या होत्या. अनेक शेतकऱ्यांचे बँकामध्ये पैसे आले नव्हते. त्यामुळे मित्रांनो, महत्त्वाच्या 10 बँकांमध्ये आता सरकारकडून पैसे सोडले जाणार आहे. आता त्या कोणत्या 10 बँका आहे, लगेच एका मिनिटात पाहून घेऊया. तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा 2000चा हप्ता नाही तर थेट 3000 रुपये केला आहे आणि ते वाढण्याचे आजच आदेश या ठिकाणी बँकांना देखील देण्यात आलेले आहे. स्वतः अर्थ विभागाला हे आदेश देण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या बँक खात्यावर 2000 नाही तर थेट 3000 रुपये या ठिकाणी येणार आहे. बघा, पैसे वाटण्याचे आदेश आजच दिले असल्याने तुम्हाला तुमच्या बँकांमध्ये 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकतो. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, सकाळीच या 14 जिल्ह्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट 2000 रुपये जमा झाले आहेत. ही जुनी माहिती आहे. आता 3000 रुपये येतील. ज्या शेतकऱ्यांनी 10 बँका सोडून इतर बँकेत खाते उघडले आहे त्यांना नमो शेतकरी योजनेचे बँकेत पैसे येण्यामध्ये समस्या येत आहे. त्यांना खात्यावर पैसे सकाळपासून आले नाहीत. तर बघा, कोणते आहे बँका मित्रांनो, लगेच आता पाहून घेऊया. आता 10 बँकेत पैसे सोडले जाणार आहे. कोणत्या 10 बँका आलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया आणि सोबतच कोणते 14 जिल्ह्यांमध्ये हे पैसे येऊ लागलेले आहे तेही तुम्हाला अगदी एका मिनिटामध्ये आपण पाहून घेणार आहोत. तर बघा, तुमचे पैसे मिळण्यासाठी महत्त्वाच्या या 10 बँका लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आधी नमो शेतकरी योजनेचे 6 हप्ते जर तुमच्या बँक खात्यावर घेतले असतील तर आणि 7वा हप्ता जर तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तर तुमच्यासाठी राज्य सरकारकडून मोठी आनंदाची बातमी आली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे अत्यंत गरजेचे आहे. तरच तुम्हाला सरकारने निवडलेल्या 10 बँका कोणत्या आहे, त्या 10 बँकेत पैसे सोडले जाणार आहे, त्या 10 बँकेची नावे या ठिकाणी समजणार आहे. तसेच 14 जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा लगेच तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तसेच कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आज जमा होणार, अगदी एका मिनिटामध्ये तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. तर लगेच शेतकरी बांधवांनो, लगेच आपण ते कोणते जिल्हे आहे ते देखील पाहून घेणार आहोत आणि सोबतच त्या कोणत्या बँका आहे ते देखील आपण पाहून घेणार आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 नाही तर 3000 असा या ठिकाणी घोषणा केली आहे. आता अर्थसंकल्पात ही घोषणा केली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात आनंदाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याची माहिती समोर आली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सकाळपासून 14 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊ लागले आहे. फक्त या 10 बँकेतच आता पैसे येऊ लागले आहेत. याच 10 बँका चालणार आहेत. राज्य सरकारकडून तशा प्रकारे बँकांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. मागच्या वेळी नमोचे पैसे म्हणजे 6वा हप्त्याचे पैसे बँकमध्ये अडकले होते. त्यामुळे आता राज्य सरकारकडून सर्वांना खबरदारी घेण्यात आलेली आहे. तर बघा, 6000वरून 9000 मुख्यमंत्र्याचे आश्वासन पूर्ण झालेले आहे. जेव्हा सरकार सत्तेत आले तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्यांना राज्य सरकारला एक पत्र लिहिले होते की तुम्ही जो वर्षाला आम्हाला 6000 नमो शेतकरी योजनेचे पैसे देतात तर ते पैसे आम्हाला खर्चाला त्या ठिकाणी कमी पडत आहे, थोडंफार रक्कम आम्हाला वाढवून द्यावी. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी सांगितले होते की तुमचा हप्ता त्या ठिकाणी वाढवू असे त्यांनी त्याद्वारे सांगितले होते. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता नमो शेतकरी योजनेचा जो का हप्ता आहे तो वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांनी कालच याबद्दल मोठी घोषणा आणि केली आहे. नमो शेतकरी योजनेचे आता 6000 नाही तर थेट 9000 येणार असे यामध्ये सांगितले आहे. सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा यामध्ये सरकारकडून सूचना आता केल्या गेल्या आहे. बघा की आजच नमो शेतकरी योजनेचे पैसे वाढवण्यात यावे. बघा, 2000 नसून तर 3000 या ठिकाणी वाटण्यात येणार आहेत. तर बघा, त्यामुळे आज कोणत्या 10 बँकेमध्ये पैसा येणार आहे तसेच कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे याची संपूर्ण माहिती आता इथे तुम्हाला मिळणार आहे. कारण मित्रांनो, 10 बँका सोडून इतर कोणत्याही बँका चालणार नाहीत, थोडी अडचण येत आहे असे स्पष्टपणे यामध्ये सांगण्यात आले आहे. याचे कारण म्हणजे अनेक बँकांमध्ये जो नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मागच्या वेळी सोडला होता, बघा 6वा हप्ता असावा त्यावेळी पैसे अडकण्याचे या ठिकाणी लक्षात आले होते. त्यामुळे आता अशा प्रकारे कुठेही घडू नये, कोणत्याही व्यत्यय येऊ नये म्हणून अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी बँकांना तशा प्रकारे आदेश या ठिकाणी आज दिलेले आहे. तुमच्या बँकेचे खाते तपासा, या 10 बँकेमध्येच पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता सकाळपासून 10 बँकेमध्ये पैसे जमा होऊ लागले आहे. तर त्या 10 बँका कोणत्या आहेत बघा शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिले तर आज नमो शेतकरी योजनेसंदर्भात मोठी घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या ठिकाणी घेतलेला आहे. तर नमोचे 6000 वरून 9000 सुद्धा आता करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, याच शेतकऱ्यांमुळे आम्ही पुन्हा एकदा भाजप सत्तेमध्ये आलेलो आहोत, त्या खुशीने आम्ही नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ केलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, लगेच आपण त्यातील महत्त्वाच्या 10 बँके निवडले आहे ते आपण पाहून घेऊया. या 10 बँकेमध्ये जर तुम्ही खाते उघडले असेल तर तुम्हाला सकाळपासूनच पैसे आता मिळणार आहे आणि मेसेज पण येऊ शकते. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या बँक खात्यावर 2000 नसून थेट 3000 रुपये येऊ शकतात. तर मग मित्रांनो, पैसे तुम्हाला 2000 नसून 3000 येणार आहे.
हे लक्षामध्ये ठेवा. यामध्ये 10 बँकांची नावे या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. सर्वांनी कान देऊन लक्ष देऊन ऐकायचे आहे. 10 बँकांमध्ये पैसे सोडले जाणार आहे. तर इतर मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, जर तुमचे खाते वेगळ्या बँकेत जर खाते उघडले असतील तर पुढील 15 दिवस पैसे येणार नाही, पैसे लेट येतील. त्यामुळे त्या कोणत्या बँका आहे लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, लगेच आपण बँका पाहून घेऊया. बघा, HDFC bank ही खाजगी बँक असली तरी देशातील सर्वात मोठी बँक आहे. सरकारने याला देखील मान्यता दिलेली आहे. तर बघा, HDFC बँकेमध्ये देखील सकाळपासूनच पैसे जमा होऊ लागलेले आहे. तर बघा, पुढील जी काय बँक आहे ती ICICI बँकमध्ये पण या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, जी काय बँक आहे पुढील ती आहे कोटक महिंद्रा बँक. बघा, या बँकेमध्ये पण पैसे जमा होणार आहे. बघा, आता जी काय पुढील बँक आहे IDBI bank, या बँकेमध्ये पण पैसे मिळणार आहे. आता ॲक्सिस बँकमध्ये पण येणार, पोस्ट ऑफिस बँकमध्ये पण या ठिकाणी पैसे येणार, जी की सरकारी बँक आहे. तर बघा, जी काय महत्त्वाची बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, येथे पण पैसे जमा होणार. आता 8 नंबरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, 9 नंबरची बँक आहे बँक ऑफ इंडिया आणि शेवटची 10 नंबरची जी काय बँक आहे ती आहे बँक ऑफ बडोदा मध्ये पण या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. तर लक्षामध्ये घ्या, या 14 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश या ठिकाणी शेतकरी मित्रांनो येथे बघा, आता महत्त्वाच्या 10 तर सांगितले. आता बघा, महत्त्वाच्या 14 जे काही जिल्हे सांगतो, या 14 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. बघा, तुमचा जिल्हा आहे का याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता थेट शेतकरी बांधवांना मिळणार आहे. यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की जालना, तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे की नंदुरबार, चौथा जिल्हा आहे तो म्हणजे की नागपूर. त्यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो आहे यामधला पाचवा जिल्हा आहे तो बघा आता तुम्हाला सांगतो नाशिक. बघा, 6वा नंबरचा जो काय जिल्हा आहे तो आहे सिंधुदुर्ग, 7 नंबरचा जिल्हा आहे तो आहे रायगड, 8 नंबरचा या ठिकाणी जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी. आता पुढचा जिल्हा आहे तो आहे कोल्हापूर. त्यानंतर बघा सातारा जिल्हा आहे. त्यानंतर बघा पुढचा जो काय जिल्हा आहे तो आहे सोलापूर जिल्हा. त्यानंतर नांदेड आहे आणि 13वा नंबरचा जिल्हा आहे तो आहे नांदेड. तर बघा, त्यानंतर 14वा नंबरचा जो काय जिल्हा आहे तो आहे बीड. तर शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जिल्ह्यामध्ये आहे का या ठिकाणी तुम्ही पाहायचे आहे. तुम्हाला लवकरच 2000 वरून 3000 येण्याची दाट शक्यता अर्थसंकल्पात मोठी घोषणा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला हे पैसे कधीही तुमच्या खात्यावर येऊ शकतात. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकर कर्जमाफीची घोषणासुद्धा ते करणार आहेत. आणि नमोचा सातवा हप्ता जो त्यांनी हप्ता वाढवण्याची घोषणा निवडणुकीच्या आधी केली होती, तशा प्रकारे ती पूर्ण देखील केलेली आहे. तर ही आजची या ठिकाणी सर्वात मोठी मोठी बातमी या ठिकाणी ठरली आहे. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जो काय हप्ता आहे तो 3000 रुपयेच येणार आहे, ही माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची मोठी बातमी. धन्यवाद.